नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून माहेर योजना माहेर योजनाबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ताईनो, माहेर योजना काय असते आणि कोणत्या क्षेत्रामध्ये लागू असते ही योजना आणि कोणत्या क्षेत्रामध्ये लाभ मिळतो माहेर योजनेचं सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल बघा, माहेर योजना. आता माहेर योजना काय असते भरपूर महिलांना माहीत नसते माहेर योजना काय असते, तर सविस्तर आपल्याला बघायचं आहे. बहुतांश आदिवासी लोकसंख्या ही डोंगराळ प्रदेशात पाड्यामध्ये वास्तव्यात असते. आदिवासी पाड्यामध्ये अनेक ठिकाणी पक्के रस्ते नाही, तसेच पक्के रस्ते असल्यास गर्भवती महिलांना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचण्यासाठी सोयीस्कर वाहतूक व्यवस्था वेळेवर उपलब्ध होईल याची शाश्व शाश्वती नसते. हे माता व बालमृत्यूचे प्रमाण वाढवण्यास म महत्त्वाचे कारण आहेत. तर या ठिकाणी बघा, हे माता बालमृत्यूचे प्रमाण वाढवण्यास महत्त्वाचे कारण आहेत. प्रत्येक आदिवासी पाड्यास वास वाहतुकीची व्यवस्था उपलब्ध करून आर्थिकदृष्ट्या असं अशक्य दुर्गम आदिवासी भागात खंडित दूरध्वनी व मोबाईल सेवा या अडचणी लक्षात घेऊन राज्य शासनाने सन दोन हजार दहा ते अकरापासून रा राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत माहेरघर योजना सुरू करण्यात आली आहे. तर कोणत्या वर्षीपासून माहेरघर योजना सुरू केली होती? तर बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, दोन हजार ते दोन हजार अकरापासून राष्ट्रीय आरोग्य अभिया अभियानांतर्गत माहेरघर योजना सुरू करण्यात आलेली आहे. याचं उद्दिष्ट काय आहे ते सविस्तर आपल्याला बघायचं पुढे. या ठिकाणी बघा उद्दिष्ट काय आहे, सुरक्षित व वैद्यकीय संस्थांमध्ये बाळण बाळंतपण निश्चित करण्यासाठी गरोदर मातेला व तिच्या लहान मुलाला निवासाची सोय उपलब्ध करून देणे उद्दिष्ट आहे. आता उद्दिष्ट तुम्हाला समजलं असेल. सुरक्षित व वैद्यकीय संस्थांमध्ये बाळपण बाळंतपण निश्चित करण्यासाठी गरोदर मातेला व तिच्या लहान मुलाला निवासाची सोय उपलब्ध करून देणे हे उद्दिष्ट आहे. अंमलबजावणी आपल्याला बघायचं. अंमलबजावणी बघा, अंमलबजावणीची पद्धत काय आहे. या योजनेअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात एक खोली माहेरघर बांधण्यात आलेली आहे. बघा, माहेरघर कोणत्या ठिकाणी बांधण्यात आले?
आरोग्य केंद्राच्या आवारात एक खोली माहेरघर बांधण्यात आले आहे. माहेरघरामध्ये गर्भवती महिला व प्रसूतीपूर्वी चार ते पाच दिवस अगोदर भरती करण्यात येते. गर्भवती महिलेची प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टराकडून नियमित तपासणी करण्यात येते आणि तपासणी दरम्यान गुंतागुंत आढळल्यास तिला जवळच्या आरोग्य संस्थेत संदर्भित करण्यात येते. माहेरघरामध्ये गर्भवती महिला व तिचे लहान मुलं व एक नातेवाईक याची राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. माहेरघराची देखभाल ठेवण्यासाठी व गर्भवती महिला, तिचे लहान मुलं व एक नातेवाईक यांना भोजनाची सोय करण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्ण कल्याण समितीमार्फत महिला स्वयंसहायता बचत गट किंवा दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाची निवड करण्यात आलेली आहे. निवड करण्यात आलेल्या बचत गटाला किंवा दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाला एका लाभार्थीमागे पाचशे रुपये देण्यात येते. तर बघा, या ठिकाणी निवड करण्यात आलेल्या बचत गटातील किंवा दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाला एका लाभार्थीच्या मागे पाचशे रुपये देण्यात येते. तिसरी सेवा आहे काय आहे बघा. तिसरी सेवा, सेवा देण्याची संस्था. राज्यातील नऊ जिल्ह्यातील सत्तावन्न प्राथमिक आरोग्य केंद्रात माहेरघर बांधण्यात आले आहे. बघा, राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण नऊ जिल्ह्यामध्ये सत्तावन्न प्राथमिक आरोग्य केंद्रात माहेरघर बांधण्यात आले. एकूण किती? सत्तावन्न माहेर प्राथमिक आरोग्य केंद्रात माहेरघर बांधण्यात आले. माहेरघर ही योजना ठाणे चार आणि नाशिक दोन या ठिकाणी जिल्हेवाईज दिले. बघा, ठाण्यामध्ये किती आहे? चार बांध चार आहेत माहेरघर आणि नाशिकमध्ये दोन, नंदुरबार नंदुरबारमध्ये नऊ आणि नांदेडमध्ये तीन, यवतमाळमध्ये दोन, गोंदियामध्ये तेरा आणि चंद्रपूरमध्ये सात आणि गडचिरोलीमध्ये आठ आणि व अमरावतीमध्ये नऊ इतर कार्यरत आहेत. तर एकूण टोटल किती बांधण्यात आले? प्राथमिक आरोग्य केंद्रा माहेरघर बांधण्यात आले. एकूण किती? सत्तावन्न माहेरघर बांधण्यात आले. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती माहेरघर बांधण्यात आले ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलं. पुढे बघा, चौथा मुद्दा आहे कार्यक्रमांतर्गत विविध योजना व उपक्रम. पहिला मुद्दा आहे अंमलबजावणी कालावधी. माहेरघर ही योजना राज्यातील नऊ आदिवासी जिल्ह्यामध्ये सन दोन हजार दहा ते अकरापासून राबवण्यात येत आहे. तर फ बघा, हे माहेर योजना कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ज्या ठिका ज्या ठिकाणी आदिवासी भागात आहे त्या ठिकाणी हे माहेरघर तयार करण्यात आले. दुसरा मुद्दा आहे लाभार्थी. माहेरघरामध्ये गर्भवती महिला, तिचे लहान मुलं व एक नातेवाईक याची राहण्याची सोय करण्यात आली आहे. तिसरा मुद्दा आहे देण्यात येणारे लाभ मोहर.
देण्यात येणारे लाभ: माहेरघरामध्ये गर्भवती महिला, तिचे लहान मुलं व एक नातेवाईक याची राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. गर्भवती महिला, तिचे लहान मुलं व एक नातेवाईक यांना आहाराची सोय महिला सहाय स्वयंसहायता बचत गट किंवा दारिद्र्यरेषेखालील कुटुंबामार्फत करण्यात आलेली आहे. माहेरघरामध्ये खाटा, शौचालय आणि स्नानगृह, दूरविहिरीत विहिरीत चुलीसह एक किचन ओटा व गरम बसण्यास बसण्यासाठी खोलीच्या छपरावर सोलर वॉटर सिस्टीमची सोय उपलब्ध कर करण्यात आली आहे. एवढी सुविधा उपलब्ध करून देण्यात आले. माहेरघर ज्या ठिकाणी ज्या आरोग्य केंद्रामध्ये माहेरघर तयार करण्यात आले त्या ठिकाणी एवढी सुविधा उपलब्ध करून देण्यात आले. सर्व खाट असेल, शौचालय, स्नानगृह असेल, द चुलीसह असेल, किचन ओटा गरम जे असेल, गरम पाणी करण्यासाठी सोलरसुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आले. आता कार्यक्रमाचे सद्यस्थिती: माहेरघर ही योजना राज्यातील नऊ आदिवासी जिल्ह्यामध्ये सत्तावन्न प्राथमिक आरोग्य केंद्रात राबवण्यात येत आहे. निर्देशक निहाय झालेले कार्य व निर्देशक निहाय झालेले कार्य सन दोन हजार दहा ते अकरा या वर्षात नऊशे एकोणसत्तर गरोदर मातांनी योजनेचा लाभ घेतला आहे. कोण किती मातांनी लाभ घेतला आहे तर बघा, नऊशे एकोणसत्तर गरोदर मातांनी योज या योजनेचा लाभ घेतला आहे. तसेच सन दोन हजार अकरा बारा या वर्षात एक हजार सातशे चौऱ्याऐंशी गरोदर मातांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. सन दोन हजार बारा ते तेरा या वर्षासाठी केंद्र सरकारने या योजनेसाठी रुपये शहात्तर लक्ष अनुदान मंजूर करण्यात आले आहेत. एक एप्रिल दोन हजार बारा ते एकतीस डिसेंबर दोन हजार बारापर्यंत एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी गरोदर मातांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. बघा ताईनो, तुम्हाला या योजनेचा काय फायदा आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.